जे शिबिर घेतलेलं आहे, रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याच्याबरोबर आम्ही जे झाडाला झाडं वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम आता चालू होणार आहे आपल्यासमोर. आपण ती टीव्हीची बाईट घ्यायची आहे आणि जी काय लोकांपासून पोचवता येतं तेवढा आम्ही कार्यक्रम दरवर्षी आम्ही घेतो आणि काही लोक आमच्यापासून प्रेरणा घेतात, ती बी फार चांगलं आहे आणि प्रत्येक प्रेरणा घ्यावं हे आम्हाला आनंदाचं वाटतं की प्रेरणा घेत राहावं. पण आम्हाला एक गोष्टीची खंत वाटते की वसंतराव नाईक साहेबांची जे नाव दिलेलं जे चौक आहे, जेणेकरून SP ऑफिससमोर चौक केलेला आहे, त्या चौकाला नाव देऊन तिथं निधी आलेला आहे. पण त्या निधी आलेल्या त्या निधीला अडवलं गेलं, तिथं चौक होऊ दिलं गेलं आणि आता ते कुणी केलं काय केलं हे आम्ही काय तिथं म्हणजे बोलू शकत नाही. पण आम्हाला एकच म्हणायचं आहे शासनाला बी आणि जी काय राजकर्ते आहेत त्यांना सांगायचं आहे की तेवढं चौक आम्हाला ह्या एक 15 दिवसामध्ये आम्हाला ती चौक तयार करून द्यावं आणि चौकामध्ये तयार करून देऊन सुशोभीकरण करावं आणि त्या ठिकाणी जी पुतळा आहे ही पुतळा आम्हाला त्या ठिकाणी बसवून द्यावं.
एकंदरीत राज्यकर्त्यांनी अनेक आश्वासनं दिलं जातं, नाही जर तुमची मागणी मान्य झाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
राजकर्त्यांनी जर एखाद्या राजकर्त्यांनी जर आम्हाला आश्वासन दिलं आणि त्यांनी आमच्या राजकर्त्यांनी जर मान्य नाही केलं तर आम्ही त्या राजकर्त्यांना डावलण्याचा प्रयत्न 100% करतो. आम्ही करणार का की आश्वासन आम्ही घेणार नाही, आम्ही काम पाहणार आहोत, आम्ही काम करून घेणारे माणसं आहोत. आम्हाला काम हवं आहे, आम्हाला आश्वासन नको हवं आहे.
एकंदरीत हरित क्रांतीचे प्रणेते यांचं एकंदरीत पुतळा जे आहे वसंतराव नाईक यांचं धाराशिव जिल्हा चौकामध्ये या ठिकाणी लावावं अशी एकंदरीत विनंती जी आहे बंजारा समाजाच्या वतीनं केली जात आहे. Ajit Chavan, NTV news Marathi, Dharashiv.